नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या ह्या गुरुवारच्या स्पेशल ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता हा जो तुम्ही पाहता आहे हा माझा देवारा आहे आणि इथे सगळे देव मी आज धुवून ठेवलेले आहेत, कारण आज स्पेशल गुरुवारची पूजा आहे. त्याच्यामुळे मी सर्व देव आज धुते, सर्व देवारा स्वच्छ घासते आणि दुधाने पाण्याने आंघोळ घालून देवांना पुन्हा त्यांच्या जागी ठेवते. तर आता आपण पूजा सुरुवात करूया. हे बघा, आता मी छानपैकी असे दुधाने माझे स्वामी समर्थ, गजलक्ष्मी, अन्नपूर्णा, गजानन महाराज आणि माझ्या सर्व पुड्यांना आंघोळ घालत आहे बरं का. आता ह्यांना स्वच्छ करणार आणि ह्यांची छान पूजा करणार. हे बघा, असे सुंदर माझे देव दिसत आहेत. खरंच गुरुवारची पूजा म्हणजे खरंच मन खूप प्रसन्न होतं, कारण ही एक स्पेशल पूजा असते, माझी स्वामी समर्थांची पूजा असते. आणि तुम्ही बघितला का स्वामी समर्थांचा हसरा चेहरा पूजामुळे? हो, माझं मनसुद्धा असंच प्रसन्न होतं, कारण हे माझं सगळ्यात आवडीचं काम आहे. आणि हा हार मी स्वतः केलेला आहे. स्वामींना हार मी रोज दर गुरुवारी स्वतःच करते बरं का. आता वेळ आहे आपल्या उंबरठ्याच्या पूजेची. मी उंबरठ्याला हळदीचं लेपन करते सुंदर आणि त्याच्यासमोर दाराची दारासमोर सुंदर रांगोळी काढते आणि त्याच्यानंतर दिवा लावून उंबरठ्याची पूजा करते. धूप दीप अगरबत्ती लावते, फुलांनी सजवते आणि बघा असा सुंदर माझा उंबरठा दिसतो. कारण मंडळी, आपण सुद्धा हॉटेलची स्वच्छता बघूनच हॉटेलमध्ये जेवायला जातो की नाही? मग आपल्या दारावरची स्वच्छता बघून देव आपल्या दारात येतो. आता आलेली आहे मी माझ्या मुलाच्या स्कूलमध्ये त्याला नेण्यासाठी आणि हे आहे ग्राउंड. हे ग्राउंडपेक्षा जास्त तळच जास्त झालं आहे. खूप पाऊस पडतोय बरं का, त्याच्यामुळे पूर्ण ह्याची हालत खराब झालेली आहे व ठिकठिकाणी चिखल आणि पाणी साचलेलं आहे. आता आम्ही पोचलो घरी. आता आम्ही आज चाललो आमच्या घरी. चला टाटा. चला आता माझा दिवसातला दुसरा टप्पा, तो म्हणजे दुकानात जाण्याचा. तिथे सुद्धा जाऊन मला पूजा आणि सर्वच आटपायचं आहे. पण बघा ना, निसर्ग किती सुंदर आहे आजूबाजूचा, अगदी हिरवागार. ह्या निसर्ग एवढा सुंदर हिरवागार निसर्ग बघितल्यानंतर मन अगदी शांत आणि प्रसन्न होतं आणि टवटवीत सुद्धा होतं. आपण कितीही कंटाळलेला असू ना तरी आपल्याला हे बघावंसंच वाटतं बरं का. बघा किती सुंदर झाडी आहे, अगदी हिरवीगार. आणि बघा इथे समोर मला काय दिसत आहे, धबधबा. वाव, धबधब्याला सुरुवात झालेली आहे.
श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? ॲक्च्युली इथे दुकानात येताना मला व्हिडिओ काही काढायला जमणार नाही, कारण भरपूर पाऊस होता. पण काही हरकत नाही. आता मी इथे दुकानात आली आहे. इकडची पूजा, इकडची साफसफाई सगळी माझी आज झाली आहे, कारण की आज आहे माझा स्पेशल गुरुवार. तर आज आपण सुरुवात करणार आहोत आपलं कलेक्शन बघण्यासाठी. चला तर मग सुरू करूया.
मंडळी, लग्न समारंभामध्ये नवरदेवाचा सगळ्यात महत्त्वाचा हुकमाचा इक्का म्हणजे त्याचा फेटा, तो म्हणजे त्याचा मानाचा फेटा. आणि तोच फेटा त्याच्या पूर्ण ड्रेसिंगला हा पूर्णत्व आणत असतो. चला तर मग बघूया अशाच फेट्याचे वेगवेगळे कलेक्शन जे द परंपरामध्ये आहेत. त्यातला एक फेटा मी तुम्हाला आता दाखवते. बघा किती सुंदर आहे. आणि हा पैठणी
फेटा आहे बरं का विणलेला, आणि हा वेलक्रो असतो आतून. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हा वेलक्रो तुम्ही तुमच्याप्रमाणे ऍडजस्ट करू शकता, म्हणजे घट्ट किंवा सैलसर, तुम्हाला जसा हवा असेल तसा. आणि हा आहे त्याचा शेला, किती सुंदर आहे बघा, दिसायला सुद्धा सुंदर, उठीव. आता ह्यातले वेगवेगळे रंग मी तुम्हाला दाखवते. मंडळी, मी एक मराठी मीडियम शाळेमधली मुलगी आहे, त्याच्यामुळे रोज आम्हाला बाई ना शाळेमध्ये एक सुविचार लिहून ठेवायचे, रोज एक नवीन सुविचार असायचा. तर हल्लीच्या ह्या आपल्या फास्ट लाईफमध्ये आपण ते सुविचार विसरत चाललो आहोत. तर ह्या माझ्या व्लॉगमुळे आपण दररोज एक नवीन सुविचार नक्कीच आठवूया. तर आजचा सुविचार असा आहे, तर मंडळी आजचा सुविचार आहे, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. कारण आजच्या ह्या युगामध्ये आपलं जीवन हे फार स्वस्त झालं आहे. तर आपलं जगणं मरणं तर आपल्या हातात नाही आहे, पण ते आपण जे जीवन जगतोय ते सुंदर करण्यासाठी आपले कर्म हे खूप सुंदर ठेवावे. माझा त्या कर्मावरती भरपूर विश्वास आहे. माझं म्हणणं हेच आहे की मी जर कोणाचं वाईट केलं नाही तर माझं सुद्धा वाईट होणार नाही. तर तुमचं काय म्हणणं आहे मला नक्कीच सांगा. Thank you. तर मग मंडळी, कसं वाटलं कलेक्शन्स आपल्या फेट्यांचं? खूप सुंदर कलर आहेत की नाही? मला सुद्धा प्रचंड आवडतात. आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच माझ्या या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.